कुटुंबकर्ता पुरुष घराबाहेर शांतपणे आणि संयमाने आपले कामकाज व व्यवहार पार पाडत असतो. परंतु काही जण घरात मात्र बायको मुलांवर सतत चिडचिड करतात, किरकोळ कारणांवरून रागावत बसतात. अशा चिडखोर स्वभावाच्या बापाचे वास्तव चित्र डॉक्टर मनोहर सुरवाडे यांनी चिडखोर बाप या कवितेत प्रभावीपणे मांडले आहे. ऐकूया कविता चिडखोर बाप. दोन टाइम जेवण बनवते, वाढून देते म्हणजे काय फार उपकार करते होय? बाप आईवर डोळे ताणतो. तो घराबाहेर पडला की कुत्र्यासारखा शेपटी हलवतो, याच्या त्याच्या पुढे लाळ घोटाळतो. घरातच का त्याचा बीपी वाढतो? चहात साखर जास्त झाली की म्हणे तुझ्या बापाने का साखर कारखाना काढला? दोन धारा लागता तिच्या डोळ्याला. चहात साखर जास्त झाली की म्हणे तुझ्या बापाने का साखर कारखाना काढला? दोन धारा लागता तिच्या डोळ्याला. कधी कधी भाजीत मीठ नसलं की मिठाच्या सत्याग्रहात दांडी यात्रेला तुझी आजी गेली होती का म्हणतो, येऊन जाऊन षटकार हाणतो. कधी कधी भाजीत मीठ नसलं की मिठाच्या सत्याग्रहात दांडी यात्रेला तुझी आजी गेली होती का म्हणतो, येऊन जाऊन षटकार हाणतो. तिनं काय करावं काय करू नये म्हणून बाप तिच्या मागे लागतो. त्याचा आवाज इतका ढोरासारखा की आईच्या अंगाचा थरकाप होतो. रात्रीची उतरलेली असली तरी रक्त सळसळ करतं, राग राग करतो. ड्युटीवर जाण्याच्या गडबडीत असताना हे कर ते आण म्हणून आईला पळवतो. घराबाहेरचे सारे ताण डोक्यात भरून आणतो. वेड्यासारख्या आईला घरी फेकून मारतो. बापाचे सूत्र कोणाला कळत नसते, उगीच त्याची कुरकुर चालत असते. बापाचे सूत्र कोणाला कळत नसते, उगीच त्याची कुरकुर चालत असते. घरातल्या सगळ्यांकडे अपेक्षेने पाहताना बापाच्या मनासारखं झालं नाही की त्याच्या सहनशीलतेचे बांध फुटतो. मुलं आळशी म्हणून रागावतो.
स्वयंपाक उशिरा करते, भाजी चांगली नसते, एक ना अनेक कारणांनी बाप भोंगा वाजवतो. आईच्या सात पिढ्यांचा उद्धार करतो. बाप का चिडतो आम्हाला प्रश्न पडतो. स्वयंपाक उशिरा करते, भाजी चांगली नसते, एक ना अनेक कारणांनी बाप भोंगा वाजवतो. आईच्या सात पिढ्यांचा उद्धार करतो. बाप का चिडतो आम्हाला प्रश्न पडतो. कोणालाच काही कळत नसते बापाची पुंगी का वाजत असते. आई सवय करून घेते आणि तिच्या कामात राहते. बापाच्या मनाविरुद्ध झालं की त्याला सहन होत नसते, त्याची शुगर वाढत असते. आईच्या थोड्या थोड्या चुकांमुळे त्याचा पारा चढतो, बडबड चालूच ठेवतो. आईच्या थोड्या थोड्या चुकांमुळे त्याचा पारा चढतो, बडबड चालूच ठेवतो.